लोक काय म्हणतील हा आजार तर कित्येक लोकांना जडलेला आहे. दिसत तर नाही पण खूप त्रास देतो. तर लोक काय म्हणतील हा विचार डोक्यातून काढणे अतिशय गरजेचे आहे. लोक काय म्हणतील हा विचार डोक्यातून कसा काढायचा तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, एक छोटंसं उदाहरण देते. चार मेंढरं चरत असताना एका मोठ्या डबऱ्यात पडतात. त्यातून एक मेंढक उडी मारून बाहेर येण्याचा प्रयत्न करत होता, पण तो बाहेर पडूच शकला नाही. दुसऱ्या मेंढकाने प्रयत्न केला, तो पण अपयशी ठरला. आता तिसरा मेंढक प्रयत्न करू की नको या विचारात होता. त्याला अपयशी झालेल्या मेंढकाने सांगितले, नको करू प्रयत्न, तू बाहेर नाही पडू शकणार. तरीही त्याने एक वेळा प्रयत्न केला आणि अपयशीच ठरला. तिन्ही मेंढकं अपयशी ठरले. आता तिन्ही चौथ्याला ओरडून ओरडून वारंवार सांगायला लागले की तू प्रयत्न करू नकोस, काहीही फायदा होणार नाही, तू बाहेर पडूच शकत नाहीस. परंतु चौथ्या मेंढकाने प्रयत्न करता करता एक उडी उंच मारली आणि चमत्कार झाला, तो त्या डबऱ्यातून बाहेर पडला. तर तो यशस्वी होण्याचं कारण असं होतं की तो चौथा मेंढक बहिरा होता. त्याला इतर तिघांनी जे ओरडून ओरडून सांगितले ते ऐकूच आले नाही. तो आपल्या प्रयत्नात यशस्वी झाला. तर या छोट्याशा कथेतून सांगण्याचे तात्पर्य आपल्याला समजलेच असेल. लोक काय म्हणतील याकडे लक्ष न देता आपण आपले कार्य चांगल्या मनाने व ठामपणे चालूच ठेवायचे. लोकांचे ऐकल्यानंतर तर जंगलातल्या वाघाला सुद्धा सर्कसीमध्ये नाचायला तयार व्हावं लागतं. बघा, लोक पेरू घेताना काय विचारतात, गोड आहे का हो? आणि खाताना मात्र तिखट मीठ लावूनच खातात. तर मित्रमैत्रिणींनो, लोक काय म्हणतील याचा विचार आपल्या डोक्यातून कायमस्वरूपी काढण्यासाठी आपण कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत, अशा कोणत्या सवयी आहेत ज्या आपल्या स्वभावामध्ये आपण आणल्या पाहिजेत आणि आपण असे काय करू शकतो की लोकांचे म्हणणे आपल्या मनावर परिणाम करणार नाहीत, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण नक्की ऐका आणि आवडला तर एक लाईक नक्की करा. एक, स्वतःच्या ध्येयावर, स्वतःच्या स्वप्नांवर लक्ष केंद्रित करा. हे बघा मित्रमैत्रिणींनो, आपल्या आजूबाजूला जी लोक आहेत ना त्यांची प्रत्येकाची वेगळी मतं आहेत, प्रत्येकाची जगण्याची जीवनशैली वेगळी आहे, प्रत्येकाची स्वप्न वेगळी आहेत, काम करण्याची पद्धत वेगळी आहे. त्यामुळे ती आपली मतं वेगवेगळी मांडतच राहणार. पण तुम्हाला काय हवं आहे, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला कोणत्या यशाच्या शिखरावर चढायचं आहे, तुमची कोणती स्वप्न आहेत आणि त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे याचाच विचार करा. बाकी जगाचा विचार करून तर फक्त आपण स्वतःचे नुकसान करून घेत असतो. आपले ध्येय पूर्ण करण्यासाठी आपल्याला जितके प्रामाणिक प्रयत्न करता येतील तितके करा. लोक काय म्हणतील, तू हे करू शकत नाहीस, तू हे कशाला करतोस, तुला हे जमणारच नाही, अशा नकारात्मक गोष्टी बऱ्याच वेळा आपल्या कानावर येतील. पण या गोष्टींना किती मनावर घ्यायचं आणि आपल्या मनावर वाईट परिणाम, नकारात्मक परिणाम करून घ्यायचा हे फक्त आपल्याच हातात असतं.
लोक काय बोलतच राहणार. लोक चांगलं केलं तरी बोलतात, वाईट केलं तरी बोलतात. मग आपलं चांगलं काम, प्रामाणिक कष्ट करत राहायचं. लोक काय म्हणतील या विचाराने आपल्या स्वप्नाकडे जाण्यासाठी, ध्येय पूर्ण करण्यासाठी आपण कुचराईपणा केला किंवा थांबलो, हार मानली तर नक्कीच लोकांना काही फरक पडणार नाही. फरक तर तुम्हाला स्वतःला पडणार आहे, तुमचे नुकसान होणार आहे. त्यामुळे लोक काय तुम्हाला रडताना पाहायला उत्सुक आहेत. पण ज्या वेळेला तुम्ही प्रामाणिक कष्ट, मेहनत करून तुमच्या स्वप्नांकडे लक्ष देऊन हळूहळू पुढे जाल आणि यशस्वी व्हाल, त्यावेळेला हे नकारात्मक बोलणारे लोक तुम्हाला शाबासकी देण्यासाठी येतील. तू हे कसं केलंस हे विचारतील आणि तुमचे चांगले नाव देखील काढतील. त्यामुळे ध्येयावर आणि स्वप्नावर लक्ष ठेवणे अतिशय गरजेचे आहे. लोकांच्याकडे लक्ष देण्यापेक्षा आपण काय करू शकतो की ज्यामुळे हेच लोक आपल्याकडे पाहतच राहतील याचा विचार करा. दोन, प्रत्येकाची सहमती घेऊ नका. आपल्याला काय सवय असते, एखादी गोष्ट करण्यापूर्वी आपण प्रत्येकाचा सल्ला घेण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे कुठेतरी आपले मन थोडेसे कमकुवत असते. मी हे करू का नको असं वाटत असतं. पण मित्रमैत्रिणींनो, आपल्या मतावर ठाम राहायला शिका. प्रत्येकाची मतं वेगवेगळी असू शकतात आणि आपण प्रत्येकाची आपल्या कामासाठी सहमती मागत बसलो तर प्रत्येकाची मतं वेगळी येतील आणि आपली मानसिकता खूप खराब होईल. मी कोणता निर्णय घेऊ, काही चुकीचं तर होणार नाही ना, अशा नकारात्मक गोष्टींना आपण स्वतः आमंत्रण देऊ. त्यामुळे सल्ला घ्या, पण अतिशय अनुभवी एखाद्याच व्यक्तीकडून घ्या. प्रत्येक वेळेला सर्वच लोकांची मतं जपण्याची काहीच गरज नाही. हा काय म्हणेल, तो काय म्हणेल, याचं मत काय आहे, त्याचं मत काय आहे, या भानगडीत कधीच पडू नका. जर तुम्ही यात पडलाच तर तुम्ही योग्य निर्णय घेऊच शकणार नाही. त्यामुळे तुमच्या मनाला काय वाटतं, तुमचं मत काय आहे यावर जास्त भर द्या आणि मग इतरांच्या सल्ल्याकडे लक्ष द्या. बघा, तुमच्या आयुष्यात जो काही तुम्ही निर्णय घ्याल तो योग्यच होईल. तीन, इतरांना खुश ठेवण्याच्या भानगडीत पडू नका. आपण काय करत असतो की समोरच्या व्यक्तीला सतत आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. मी त्याला असं बोललो, तसं बोललो तर तो काय म्हणेल, म्हणून प्रत्येक वेळेला त्याचंच बोलणं ऐकून घेऊन आपण स्वतःला त्रास करून घेत असतो. आपल्या आजूबाजूची प्रत्येकच व्यक्ती आपल्यामुळे खुश आनंदी राहणार नाही हे लक्षात घ्या. आपण कितीही कोणासाठी काहीही केलं तरीही समोरचा व्यक्ती आपल्याकडून जास्तच अपेक्षा ठेवायला सुरू करणार आणि आपण त्याच्या त्या अपेक्षा पूर्ण केल्या नाही तर तो नक्कीच आपल्याला वाईट साईट बोलायला लागणार. तर प्रत्येक वेळेला समोरच्याची अपेक्षा पूर्ण करायची नाही, म्हणजे तो त्याच्या लिमिटेशनमध्ये राहायला शिकेल. आता आपण इथे काय विचार करतो की मी याचं काम नाही केलं तर तो मला काय म्हणेल, असे कित्येक उदाहरण आहेत की ज्या आपण इतरांना खुश करण्यासाठी करत असतो. तर असे न करता स्वतःला महत्त्व द्या. समोरच्या व्यक्तीला खुश ठेवण्याच्या भानगडीत पडून स्वतःचा आनंद कधी गमावून बसाल हे तुमचं तुम्हालाच कळणार नाही.
कारण समोरच्या व्यक्तीचं कितीही तुम्ही मन जपण्याचा प्रयत्न केला तरी एक ना एक गोष्ट त्या व्यक्तीला तुमची खटकणारच आणि त्याच गोष्टीवरून ती व्यक्ती तुम्हाला त्रास द्यायला सुरू करणार. त्यामुळे आजूबाजूच्या सर्वच लोकांना खुश ठेवण्याच्या भानगडीत अजिबात पडू नका. चार, स्वतःवर विश्वास ठेवा. कित्येक वेळेला काय होतं, आपण स्वतःवर विश्वास तर ठेवतो, मला हे करायचं आहे आणि मी ते करूनच दाखवणार असा इतका खंबीर विश्वास आपल्याकडे असतो. पण काय होतं, एखादी गोष्ट लोकांनी आपल्याला नकारात्मक सांगितली की आपला हाच विश्वास डगमगायला लागतो. जे लोक नकारात्मक बोलतात त्या लोकांकडे आपण लक्ष द्यायला लागतो आणि आपले जे खंबीर ध्येय असते ते कुठेतरी कमकुवत पडत जातं. एक लक्षात घ्या, आजूबाजूची लोकं आपल्याला खंबीर नाही तर कमकुवत पाहायला पसंत करतात. त्या लोकांना आपल्याला जिंकलेलं नाही तर हारलेलं पाहायला आवडतं. त्यामुळे आता आपण ठरवायचं की आपला स्वतःवरचा विश्वास नकारात्मक गोष्टींनी कमकुवत करायचा की खंबीर ठेवायचा. लोक काय म्हणतील ही भीती मनामध्ये ठेवून आपण स्वतःचे इतके नुकसान करून घेत असतो की वेळ निघून गेल्यानंतर आपल्याला हे कळते की मी आज अपयशी आहे, तरी लोक मला नावं ठेवत आहेत, बोलत आहेत आणि हे लोक काय म्हणतील या भीतीने मी कित्येक गोष्टी करण्यापासून थांबलो. म्हणून मित्रमैत्रिणींनो, वेळ आहे तोपर्यंत या लोकांकडे दुर्लक्ष करा आणि तुम्हाला ज्या गोष्टी चांगल्या गोष्टी बरं का करायच्या आहेत त्या करा. तुमच्या आयुष्यात तुम्ही कसे यशस्वी व्हाल याकडे लक्ष द्या. लोक काय बोलतील बोलतील आणि शांत बसतील. पाच, सकारात्मक नातेसंबंध किंवा मित्रमैत्रिणी जोपासा. मित्रमैत्रिणींनो, ज्या वेळेला आपल्या मनामध्ये सतत नकारात्मक विचार येत असतात, आपले मन उदास निराश होते, आपल्या मनाचे खच्चीकरण होते, त्यावेळेला आपल्याला सकारात्मक गोष्टींची अतिशय गरज असते आणि या सकारात्मक गोष्टी आपल्याला आपले पॉझिटिव्ह मित्रमैत्रिणी किंवा पॉझिटिव्ह नातेसंबंधांपैकी कोणीतरी देऊ शकते. त्यामुळे नेहमी सकारात्मक लोकांच्या संपर्कात राहायचं. जरी आपल्याला एखाद्या वेळेला अपयश आलं, इतर लोकांनी आपल्याला दोष दिला किंवा चुकीचं म्हटलं तरी हे सकारात्मक लोक आपल्याला आधार देतील, धीर देतील की तू हार मानू नको, तू आणखीन प्रयत्न कर असे सांगतील. प्रत्येक गोष्टी आपल्या मनाप्रमाणे घडून आपण यशस्वी होऊ असे नाही, तर यशापर्यंत जाण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा अपयशाची पायरी चढावीच लागते. असा कोणीच नाही की तो पहिल्याच प्रयत्नात यशाच्या शिखरावर पोचला आहे. त्यामुळे नेहमी सकारात्मकता सोबती असायला हवी. त्यातूनही वाईट वेळेमध्ये तुमचे खच्चीकरण झाले तर तुमच्या संपर्कात असलेले सकारात्मक लोक तुम्हाला पुन्हा सकारात्मक विचार करायला भाग पाडतील. त्यामुळे मित्रमैत्रिणींनो, लोक काय म्हणतील या गोष्टीकडे दुर्लक्ष करा आणि सकारात्मक लोक काय म्हणतात याकडे आवर्जून लक्ष द्या आणि त्यांच्या गोष्टी मनामध्ये सेव्ह करून ठेवा. यामुळे तुमचा खूप जास्त फायदा होईल. त्यानंतर नकारात्मक विचार करूच नका.
हे नकारात्मक विचारच असतात की जे लोक काय म्हणतील याकडे आपल्याला खेचत असतात. या नकारात्मक विचारांमुळेच लोकांचा प्रत्येक शब्द आपल्या मनावर परिणाम करत असतो. लोक एखादा जरी नकारात्मक शब्द आपल्याला बोलले तरी त्या शब्दासाठी आपण स्वतःला कितीतरी त्रास करून घेत असतो. सतत आपण त्याच गोष्टींचा विचार करत बसतो. तर मी म्हणते, नकारात्मक विचार करायचेच का? करायचेच नाहीत. नकारात्मक गोष्टींमध्ये सुद्धा पॉझिटिव्ह गोष्टी शोधायला शिकायचं. नकारात्मक गोष्टी आहेत त्या पूर्णपणे इग्नोर करण्याचा प्रयत्न करायचा आणि सकारात्मक गोष्टी लक्षात घ्यायच्या. ज्या वेळेला लोक तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे दोष देऊन त्रास देऊ लागतात त्यावेळेला तुमचे विचार चांगले असणे अतिशय गरजेचे असते. आपल्या आयुष्यामध्ये वाईट चांगल्या दोन्ही गोष्टी सामावलेल्या असतात, पण आपण ठरवायचं की चांगल्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं की वाईट. वाईट गोष्टींकडे लक्ष देऊन काय फायदा होणार आहे हा प्रश्न आपल्या मनाला विचारायचा. मग या प्रश्नाचे उत्तर आपण स्वतः स्वीकारले पाहिजे की वाईट विचार करून कधीच फायदा नाही, म्हणून नेहमी चांगलेच विचार करायचे, चांगल्याच गोष्टी आचरणात आणायच्या. त्यानंतर कामावर विश्वास ठेवा. आपल्या कामावर आपला विश्वास नसेल तर इतर लोक काय विश्वास ठेवणार आहेत? आपणच जर आपल्या कष्टाबद्दल कमकुवत असू किंवा मी हे का करत आहे असा विचार करत असू तर लोक तुम्हाला तसेच समजणार. जर सतत लोक तुम्हाला नावं ठेवत असतील की तू असा आहेस आणि तू तसा आहेस, तर या वेळेला सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे काम करत आहात ते प्रामाणिक आहे का, चांगले आहे का, योग्य मार्गाने करत आहात का याची एकदा खात्री करून घ्या. आणि जर तुम्ही खरंच प्रामाणिक काम करत आहात तर तुमच्या कामावर इतका विश्वास ठेवा की लोक काय म्हणतात याचा तुमच्यावर काहीच फरक पडला नाही पाहिजे. आणि तुमचे हे प्रामाणिक कामच पाहून ही नावं ठेवणारी लोकं चकित झाली पाहिजेत. लोकांना काय वाटेल, लोक काय म्हणतील याचा विचार न करता तुमच्या कष्टावर आणि तुमच्या निर्णयावर ठाम राहायला शिका. मग बघा, लोक हिंमत सुद्धा करणार नाहीत तुम्हाला काहीतरी म्हणण्याची. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अपेक्षा ठेवू नका. अपेक्षा ही सगळ्यात मोठी कृती आहे की जी आपल्याला मानसिकदृष्ट्या कमकुवत बनवत असते. आपण सतत इतरांकडून अपेक्षा करत असतो की मला पाठिंबा द्यावा, माझी चौकशी करावी, मला धीर द्यावा, मला मदत करावी, मला चांगले म्हणावे, माझ्या प्रत्येक कामामध्ये मला चांगलेच म्हणावे. तर असे होणार नाही. प्रत्येकाची मतं वेगळी असतात, प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत वेगळी आहे. त्यामुळे कधीही कोणाकडूनही चांगल्याच गोष्टींची अपेक्षा करू नका. मनाची तयारी ठेवा की काही लोक आपल्याला आवर्जून त्रास होईल असंच काहीतरी बोलतील आणि हेच लोक असतात की जे आपल्याला सतत काही ना काही बोलून टॉर्चर करत असतात. तर मग अशा लोकांकडून अपेक्षा करायच्याच नाहीत.
की आपल्याला ते पाठिंबा देतील, चांगले म्हणतील किंवा शाबासकी देतील. बघा, तुम्ही जर अशा लोकांना ओळखून त्यांच्याकडून अपेक्षा ठेवल्या नाही तर तुम्हाला मानसिक त्रासापासून सुटका मिळेल. या व्हिडिओमध्ये इतकंच सांगण्याचा प्रयत्न केला आहे की आपण जर चांगलं काम करत आहोत, आपला निर्णय योग्य असेल तर लोक काय म्हणतील याचा विचार करून त्रास करून घेऊ नका. कारण लोकच असतात जे आपण अपयशी झाल्यानंतर आपल्याला हसतात आणि यशस्वी झाल्यानंतर टाळ्या वाजवतात. म्हणून लोक काय म्हणतील या गोष्टीचा विचार सोडून द्या. या लोकांसाठी कान बंद करून घ्या आणि पुढची वाटचाल सुरू ठेवा. तर मित्रमैत्रिणींनो, तुमच्या आयुष्यात असे खच्चीकरण करणारे लोक आहेत का? कमेंटमध्ये हो किंवा नाही मध्ये उत्तर नक्की द्या. चला तर पुन्हा भेटूया अशाच मन प्रसन्न करणाऱ्या सकारात्मक व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.